नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आपल्या इंस्टाग्रामला पण सुरुवात करत आहोत. तसंही आपलं यूट्यूब चॅनल आहे V I P queen. सर्वप्रथम हे जे आपण शॉर्ट्स बनवणार आहोत किंवा जे व्हिडिओ बनवणार आहोत ते महिलांसाठी, महिलांना व्यवसाय कसा करायचा, व्यवसाय कुठला करायचा, त्याचबरोबर की त्यांनी जर कुठला व्यवसाय करत असेल तर त्याला मार्केट कसं करायचं, आणि विशेष म्हणजे जर महिलांकडं व्यवसाय काय करायचा हेच त्यांना नाही कळते पण त्यांना व्यवसाय करायचा आहे तर ते आमच्यासोबत जॉईन होऊन त्या महिला व्यवसायही करू शकतात. विशेष म्हणजे आपला जो V I P queen जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये कमीत कमी सध्याला तीन ते चार हजार महिला आपल्याकडं व्यवसाय चांगल्या प्रकारे करत आहेत आणि चांगले इन्कम घेत आहेत. विशेष म्हणजे एक गोष्ट नक्की शेअर करेल की आपल्या या व्यवसायामध्ये लाखो करोडो तर नाही कमवू शकत आपण, पण नक्कीच आपल्या घराला हातभार लागेल इतके आपण या व्यवसायामधून इन्कम घेऊ शकतो. कमीत कमी एक महिला पाच हजार ते नऊ ते दहा हजारापर्यंत इन्कम घर बसल्या बसल्या तिच्या पूर्ण संसाराला सांभाळून, मुलाबाळांना सांभाळून आपल्यासोबत राहून ती इन्कम नक्कीच घेऊ शकते. तर आपल्याला या शॉर्ट्स व्हिडिओमधून आपल्याला व्यवसायाबद्दल आणखीन भरपूर काही डिटेल्स शेअर करायचे आहे किंवा कोणाला जर वाटत असेल की आणखीन कुठल्या व्यवसायाबद्दल चर्चा करावी तर त्यांनी नक्कीच याच्यामध्ये कमेंट्स करा. आणि विशेष म्हणजे हे आपलं जे आजचा जो दिवस आहे हरतालिकेचा आहे, सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या या चॅनलला, या व्यावसायिक चॅनलला नक्कीच शेअर पण करा, फॉलो पण करा, लाईक्स पण करा आणि कुठल्या कुठल्या आणखीन तुम्हाला गोष्टी नवीन नवीन व्यवसायामध्ये कर करता येतील याचेसुद्धा तुम्ही नक्कीच कमेंट करा. Thank you.